माणसाच्या जीवाची किंमत ही किती कमी आहे हे पुन्हा एकदा सिद्ध झालं. निमित्त ठरलं ते पुण्याचं कार अपघात प्रकरण. शनिवारी पुण्यात एका बड्या उद्योगपतीच्या मुलाने बेदरकारपणे आपल्या महागड्या पोर्श कारने दोन दुचाकीस्वारांना चिरडलं. गाडी चालवणारा तरुण हा अल्पवयीन असून तो दारूच्या नशेत असल्याचं स्पष्ट झालं. हा अपघात इतका भयंकर होता की दुचाकीवरून प्रवास करणाऱ्या अनिस अवधिया आणि अश्विनी कोस्टा या दोन I T इंजिनियर्सचा जागीच मृत्यू झाला. अश्विनी ही सुमारे पंधरा ते वीस फूट हवेत उडून खाली पडली आणि डोक्याला जबर मार लागल्याने तिचा जागीच मृत्यू झाला. तर दुचाकी चालवणाऱ्या अनिशच्या बरगड्यांचा अक्षरशः चुराडा झाल्याचं प्रत्यक्षदर्शी अमन शेख या रिक्षा चालकाने सांगितलं. आता हे प्रकरण चांगलंच तापलं असून खुद्द राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील यात लक्ष घातलंय. सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे पुण्यातील एका बड्या बिल्डरचा म्हणजेच विशाल अग्रवाल यांचा मुलगा vedant agarwal हा या घटनेतील मुख्य आरोपी आहे. हा अपघात झाल्यावर तिथे उपस्थित असलेल्या लोकांनी वेदांतला चांगला चोप दिला आणि पोलिसांच्या ताब्यात दिलं. मात्र बड्या बिल्डरचा मुलगा असल्याने वेदांतला काही तासातच जामीन मंजूर झाला. यामुळे हे प्रकरण आणखी चिघळलं असून सोशल मीडियावर प्रत्येक जण यावर व्यक्त होताना दिसतोय. पोलिसांनी घेतलेली भूमिका, सरकारी यंत्रणांचा फोलपणा, बड्या बिल्डरचा दबाव अशा वेगवेगळ्या विषयांवर आता चर्चा होताना दिसताय. हेच प्रकरण सविस्तरपणे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी श्रेया अरुण, Gajawajaमध्ये आपलं स्वागत आहे. शनिवारी पुण्यातील कल्याणी नगर येथे अल्पवयीन मुलाने मद्यधुंद अवस्थेत पोर्श कार चालवून दोघांचा जीव घेतला. या प्रकरणी पोलिसांनी त्याचे वडील म्हणजेच पुण्यातील बडे उद्योजक विशाल अग्रवाल यांच्यावर गुन्हा दाखल केला. मात्र गुन्हा दाखल झाल्यावर vishal agarwal फरार झाला होता. पण आता पुणे पोलीस कमिशनर अमितेश कुमार यांनी दिलेल्या माहितीनुसार महाराष्ट्रातील संभाजीनगरमधून विशाल अग्रवालला अटक करण्यात आली. लवकरच त्याला पुण्यात आणलं जाईल. विशाल अग्रवाल हा पुण्यातील ब्रह्मा रिअल्टी अँड इन्फ्रास्ट्रक्चर या बांधकाम उद्योग समूहाचा प्रमुख आहे. शनिवारी एका पार्टीसाठी वेदांत आपली आलिशान पोर्श कार घेऊन गेला होता. पार्टी संपल्यावर ड्रायव्हरला बाजूच्या सीटवर बसवत वेदांतने स्टेअरिंग हातात घेतलं. त्याचे दोन मित्रही मागे बसले होते. दारूच्या नशेत असल्याने गाडीच्या स्पीडचा त्याला अंदाज नव्हता. ट्रम्प टॉवर जवळ आल्यावर त्याचा गाडीवरील कंट्रोल सुटला. इतकंच नव्हे तर त्याने तिथल्याच एका स्विफ्ट कारलाही धडक दिली. या अपघातात एका बाईकवर असणाऱ्या अनिस आणि अश्विनी यांचा जागीच मृत्यू झाला. बड्या बिल्डरचा मुलगा असल्याने त्याला मिळणारी विशेष वागणूक पाहून लोकांनी याविषयी प्रचंड चीड व्यक्त केली. ससून रुग्णालयात वैद्यकीय तपासणीनंतर जेव्हा वेदांत आणि त्याच्या मित्रांना येरवडा पोलीस स्टेशनमध्ये आणलं गेलं, त्यावेळी त्याच्या कुटुंबियांनी वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्याच्या परवानगीने मुलांसाठी बाहेरून पिझ्झा आणि बर्गर मागवले होते. याविषयीचं सविस्तर वृत्त महाराष्ट्र टाइम्समध्ये प्रकाशित झालंय. नुकतंच या प्रकरणी दाखल केलं गेलेलं आरोपपत्र सोशल मीडियाच्या माध्यमातून समोर आलंय आणि त्यात vedant अग्रवालचं नाव नसल्याने प्रश्नचिन्ह निर्माण झालंय.
ॲडव्होकेट जयेश वाणी यांनी त्यांच्या ट्विटर हँडलवर या केसबद्दल सविस्तर माहिती दिली असून आरोपपत्रात मुख्य अल्पवयीन आरोपीचं नाव का नाही याबद्दल स्पष्टीकरण दिले. या प्रकरणात कलम तीनशे चार लावणं सहज शक्य होतं आणि या कलमाखाली दहा वर्षांची शिक्षाही झाली असती, पण केवळ जामीन मंजूर होण्यासाठी हे कलम जाणून बुजून लावलं नसल्याचा संशय ॲडव्होकेट वाणी यांनी उपस्थित केलाय. याबरोबरच ही एक कमकुवत एफ आय आर असून ती राजकीय दबावाखाली दाखल केली गेली असल्याची शंकाही त्यांनी उपस्थित केली आहे. या घटनेनंतर पुणे लोकसभेचे काँग्रेसचे उमेदवार रवींद्र धंगेकर यांनी संताप व्यक्त केलाय. त्यांनी याविरोधात ठिय्या आंदोलन करण्याचा इशारा दिला. तसंच खुद्द गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही या प्रकरणात लक्ष घातलं. आरोपीला कोणतीही विशेष वागणूक दिली असल्यास त्यावेळचे पोलीस स्टेशनचे C C T V footage तपासून संबंधित अधिकाऱ्याचं निलंबन करण्यात यावं असे आदेश त्यांनी दिले. तसंच पुण्यातील कल्याणी नगरमध्ये घडलेल्या या अपघातातील मुख्य आरोपी वेदांतला दारू पुरवणाऱ्या दोन पब मालकांवरही गुन्हा दाखल करण्यात आलाय. मद्यधुंद अवस्थेत आपल्या आलिशान गाडीने दोन निरपराध लोकांना चिरडणाऱ्या या धनिक पुत्राला अवघ्या पंधरा तासात जामीन देखील मिळाला. पुणे पोलिसांनी या प्रकरणी कारवाई करण्यात दिरंगाई केल्याचा आरोप त्यांच्यावर होतोय. शिवाय एबीपी न्यूजच्या रिपोर्टनुसार वेदांत हा मद्यधुंद अवस्थेत होता हे पोलिसांनी न्यायालयाच्या निदर्शनास येऊ न दिल्याने त्याचा जामीन मंजूर झाल्याचं सांगितलं जातंय. इतकंच काय तर अपघातातील पोर्श कार ही विना नोंदणी रस्त्यावर धावत असल्याची गोष्टही नुकतीच समोर आली. नवीन कार घेतल्यानंतर ती कार मालकाच्या नावावर करून द्यायची पूर्ण जबाबदारी ही शोरूम चालकाची असते आणि त्याशिवाय ते मालकाला कार सुपूर्दही करू शकत नाही. मात्र या अपघात प्रकरणातील पोर्श कार याला अपवाद ठरली. ही कार नावावर करण्यासाठी वीस मार्चला अर्ज करण्यात आला होता, पण गाडीची पाहणी करून सुमारे चाळीस लाख रुपयांचा टॅक्स अद्याप न भरल्याने कार नावावर होण्याची प्रक्रिया पूर्ण झालेली नाही आणि त्याशिवायच ही गाडी रस्त्यावर उतरली आणि दोन निष्पाप लोकांचा तिने जीव घेतला. या गाडीची नोंदणी झालेली नसल्याने तिचा इन्शुरन्स देखील आहे की नाही यावरही आता प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. तसंच मृत्युमुखी पडलेल्या दोघांचे कुटुंबीय सुद्धा या प्रकरणी नेमकी काय ऍक्शन घेणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागू नये. आता यामध्ये नेमका दोष कोणाचा? कार कंपनीचा, शोरूम मालकाचा, आरटीओचा की ती कार आपल्या अल्पवयीन मुलाच्या हातात देणाऱ्या विशाल अग्रवालचा? याहूनही अधिक चीड आणणारी गोष्ट म्हणजे न्यायालयाने या धनिक पुत्राला म्हणजे मुख्य आरोपी वेदांत अग्रवालला पंधरा दिवस ट्रॅफिक पोलिसांबरोबर चौकात उभं राहून काम करण्याची, वाहतुकीचे बोर्ड रंगवण्याची आणि अपघात या विषयावर तीनशे शब्दांचा निबंध लिहिण्याचे कठोर निर्देश दिले. तसंच याचे मानसोपचार तज्ज्ञांकडून काउन्सिलिंग करून घेण्यासही सांगितलं गेलं. दोन लोकांना मद्यधुंद अवस्थेत आपल्या आलिशान गाडीखाली चिरडणाऱ्या अल्पवयीन मुलाला मिळणारी ही कठोर शिक्षा पाहून आपल्याही पायाखालची जमीन सरकली असेल नाही का? बॉलिवूड सुपरस्टार असो किंवा बड्या उद्योगपतीचा मुलगा, यांना अशा गंभीर प्रकरणांमध्ये कसा दिलासा मिळतो आणि यांच्या हातून मारल्या गेलेल्या सामान्य लोकांच्या पदरी मात्र घोर निराशाच कशी पडते हे अद्याप न सुटलेलं कोडं. अशाच ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.